नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेतोय. आज दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच नीट यू जी काउन्सिलिंग प्रोसेसमधील state counselling process Maharashtra C E T सेलच्या माध्यमातून round one M B B S B D एसच्या चॉईस फिलिंगचा उद्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला लास्ट चॉईस फिलिंग करायची. वास्तविक चॉईस फिलिंगच्या संदर्भामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ मी पाठीमागे सर्वांना सांगत आलेलो आहे त्यानुसार तुम्ही चॉईस फिलिंग लावायची आहे. पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करत असताना जास्तीत जास्त कॉलेजेसची संख्या टाकायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. ज्या विद्यार्थ्यांचा एम बी बी एसला नंबर लागू शकत नाही अशा विद्यार्थ्यांनी बी डी एससाठी चॉईस फिलिंग करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना बी डी एस करायचंच नाही असे विद्यार्थी या राऊंडमध्ये काही नाही केलं तरी चालू शकतं. बऱ्याच जणांचा मनामध्ये एक शंका असते की खूप वेळा एखाद्या विद्यार्थ्यांना बी एम एस करायचं असेल तर मी काय करावं, तर तुम्ही काहीही करू नका, चॉईस फिलिंग नाही केली तरी चालू शकते. तुमची ज्यावेळेस बी एम एसची चॉईस फिलिंग सुरू होईल त्यावेळेस तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. त्याचबरोबर सर्वात एक महत्त्वाचा टॉपिक असा आहे की उद्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सातव्या वेळा ऑल इंडिया कोट्याच्या M C C all India कोट्याच्या M B B S B D एसच्या जो पहिला राऊंड आहे त्याची चॉईस फिलिंगची डेट एक्सटेंड सातव्यांदा झालेली आहे. वास्तविक याच्यामध्ये पी डब्ल्यू डी किंबहुना एन आर आय विद्यार्थ्यांनी कोर्टमध्ये जे काही केसेस टाकल्यामुळे हा पहिला राऊंड एक्सटेंड होत चाललेला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारत देशातील स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस सुद्धा एक्सटेंड होत आहे. आजचा व्हिडिओचा एवढा एकमेव विषय आहे तो म्हणजे ऑल इंडिया कोट्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना एम्स, जिपमर ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्क्यामध्ये, त्याचबरोबर A M U B H U ज्या डीम्ड युनिव्हर्सिटीच्या शंभर टक्के सीट्ससाठी M B B S B D एसमध्ये ऑल इंडिया कोट्याच्या एम सी सीमधून ज्यांना रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ज्यांनी पाठीमागे रजिस्ट्रेशन करून म्हणजे चॉईस फिलिंग करून करून लॉकिंग केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांची विषय सोडून द्या. ज्यांनी आजपर्यंत केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगसाठी आणि चॉईस लॉकिंगसाठीचा पिरियड वाढवण्यात आलेला आहे. चॉईस फिलिंग उद्या संध्याकाळी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळपर्यंत आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा टॉपिक महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये एम बी बी एस आणि बी डी एससाठी गव्हर्नमेंट त्याचबरोबर प्रायव्हेटमध्ये चॉईस फिलिंग करण्याची मुदत सुद्धा स्टेट काउन्सिलिंगच्या पहिल्या राऊंडची उद्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग देता येऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांना I Q कोट्याचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, म्हणजेच इन्स्टिट्यूशन कोटा किंवा मॅनेजमेंट कोटा, पाच हजार रुपये भरून ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे असे विद्यार्थी सुद्धा मॅनेजमेंट कोटा थ्री टाइम्स फीजमध्ये किंबहुना फाईव्ह टाइम्स फीजमध्ये एम बी बी एस आणि बी डी एसमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करत असताना एक हजाराचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल, परंतु आता आय क्यूमध्ये किंवा इन्स्टिट्यूट कोट्यामध्ये जायचं असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाच हजार रुपये भरून आपल्याला चॉईस फिलिंगसाठी जाता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी एन आर आयसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ज्यांचं नाव लिस्टमध्ये आलेलं आहे असे विद्यार्थीसुद्धा यामध्ये आपल्याला एन ऑल इंडिया कोट्यामधून एन आर आयमधून आपल्याला चॉईस फिलिंग किंवा लॉकिंग करण्यासाठीचा पिरियड वाढवण्यात आलेला आहे. त्याच याच निमित्तानं सर्वांना या विद्यार्थी आणि पालकांना लास्ट डेट रिमाइंड करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. आपल्या सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि तमाम पालकांना हा विद्या ह्या व्हिडिओच्या द्वारे सूचित करण्यात येते की ज्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केलेली नाही अशा विद्यार्थ्यांनी उद्या संध्याकाळी पर्यंत आमच्या ग्रुपमध्ये म्हणजे C M G group one two three या ग्रुपमध्ये असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी आपली स्वतःची चॉईस फिलिंग करा. जे काही मी आजपर्यंत दिलेलं गायडन्स यूट्यूबवरती असेल किंबहुना मेसेजच्या माध्यमातून किंबहुना जे काही सर्व पी डी एफ वगैरे कॅटेगरी एस एम एल किंवा एस एम एल या संदर्भातला सर्व लेखाजोखा मांडून या स्व स्वरूपात स्वतःची एक चॉईस फिलिंग करा. मी आयडियल चॉईस फिलिंगसुद्धा ग्रुपवर सेट तुम्हाला सगळ्यांना दिली आहे आणि कशी बनवायचे ते पण तुम्हाला दिले. ते सर्व बनवून मला माझ्या नंबर जे काही खाली आहे त्या नंबरवरती पाठवा आणि चॉईस फिलिंग तुम्ही स्वतः किंबहुना आमच्या टीमकडे फॉर्म भरून फोन करून तुम्ही चॉईस फिलिंग करून घेऊ शकता. चॉईस फिलिंग केल्यानंतर प्रत्येकाने लॉकिंग करणं आवश्यक आहे. लॉकिंग जर केलेलं नसेल तर तुमचा जो चॉईस फिलिंग आहे ते तुमच्याच कॉम्प्युटरमध्ये राहील आणि तुमचा चॉईस फिलिंगसाठी विचार केला जाणार नाही. त्यामुळं चॉईस लॉकिंग करता येऊ शकतं आणि ते करून घ्या आणि प्रिंट काढून घ्या. त्याचबरोबर एकदा चॉईस लॉकिंग केल्यानंतर पुन्हा कितीही वेळा परत ओपन करून आपल्याला चॉईस ॲडजस्ट किंवा रिशफल किंवा नवीन चॉईसेससुद्धा टाकू शकतो. हा पण महत्त्वाचा मुद्दा महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. काही विद्यार्थ्यांचे इयर मार्किंगसुद्धा झालेलं आहे, म्हणजेच याचा अर्थ असा की ज्यांचं इयर मार्किंग ओपन झाले किंवा काही जणांचं रिझर्व्ह झाले, तर सर्वांना याद्वारे सूचित करतो की तुम्ही कोणतंही इयर मार्किंग ठेवलेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला काहीही तुमच्या परिणाम होत नाही. जे काय असेल तो आपल्याला नियमानुसारच होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ओपन आणि ई डब्ल्यू एस अशा विद्यार्थी आहेत अशांना इयर मार्किंगचा ऑप्शन उपलब्ध होत नाही, कारण बाय डिफॉल्ट त्यांना ओपन इयर मार्किंग असतं. बाकीच्या सर्व इतर category O B C, S B C, त्याचबरोबर V J N T one two three आणि एस सी एस टीसाठी इयर मार्किंग रिझर्व्ह किंवा ओपन असे विचारले जात आहे. अशा विद्यार्थ्यांनी रिझर्व्ह करा किंबहुना ओपन करा, त्याचा फारसा परिणाम तुमच्या सिलेक्शनवरती होत नाही. बऱ्याच वेळा त्याच्यावरती अंदाज लावले जातात, परंतु काही काही अडचण येत नाही, शंभर टक्के काही अडचण येत नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की खूप सारे विद्यार्थी पाठीमागचा cut off S M L, category S M L, तुमचे मार्क किंवा रँक याच्या आधारे जे कॉलेज मला मिळू शकतंय तेच कॉलेज मी टाकेल अशा प्रकारचा अट्टहास करतात. तर तसं करू नका. तुमच्यापेक्षा अगदी तुमच्यापेक्षा अगदी दहा वीस पन्नास मार्कापर्यंत कमी असणारे सुद्धा कॉलेजेस तुम्ही चॉईस द्या. पहिला राऊंड आहे, कमी चॉईसेस देऊ नका. दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला शंभर टक्के कमी चॉईसेस देण्यासाठी मी सांगणार आहे. त्यावेळेसची चॉईस फिलिंग कशी असेल ते मी तुम्हाला शंभर टक्के सांगेल. तोपर्यंत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि आपल्या अशाच इतर मित्रांकडे हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला किंवा शेअर करायला विसरू नका. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.